नमस्कार, Tech marathi raghu YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. कृषी मंत्र्याची शेतकऱ्यांसाठी पुन्हा मोठी घोषणा. होय, कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांनी शेतकऱ्यांसाठी मोठी घोषणा केलेली आहे. त्यांनी ट्विटरच्या माध्यमातून माहिती दिलेली आहे. मुख्यमंत्री बळीराजा वीज सवलत योजना 7.5 HP व त्यापेक्षा कमी क्षमतेपर्यंतच्या शेतीपंपांना मिळणार मोफत वीज. शेतकऱ्यांना दिवसा वीज पुरवठा करण्यासाठी 15,000 कोटीची तरतूद केली असल्याची माहिती या ठिकाणी कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांनी दिलेली आहे. तर मागील त्याला सौर पंप दिला जाणार असल्याची माहितीसुद्धा या ठिकाणी देण्यात आलेली आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना अधिक सिंचन शेती उत्पादनात वाढ होण्यास मदत होईल असं सुद्धा या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे. तर मुख्यमंत्री बळीराजा वीज सवलत योजनेमुळे राज्यातील शेतकऱ्यांना मोठा फायदा होणार आहे. यामुळं शेतकऱ्यांना शेतीसाठी जे वीज लागणार आहे ते मोफत मिळणार आहे. वीज मोफत मिळत असल्यामुळे शेतकऱ्यांचा आर्थिक भार जो आहे त्यांचा कमी होणार आहे. याच्यामुळे शेतीतलं उत्पादन वाढवण्याससुद्धा या ठिकाणी मदत होणार आहे. तर 7.5 HP व त्यापेक्षा कमी क्षमतेपर्यंतच्या शेतीपंपांना या ठिकाणी मोफत वीज दिली जाणार आहे. तब्बल शेतकऱ्यांना दिवसा वीज पुरवठा करण्यासाठी 15,000 कोटी रुपयाची या ठिकाणी तरतूद केली असल्याची माहिती माणिकराव कोकाटे यांनी दिलेली आहे. आणि मागील त्याला सौरपंपसुद्धा या ठिकाणी दिला जाणार आहे. त्याच्यामुळे सिंचन शेती उत्पादनास वाढ होण्याससुद्धा मदत होणार असल्याची माहिती राज्याचे कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांनी या ठिकाणी दिलेली आहे. तर अशा प्रकारे राज्यातील शेतकऱ्यांसाठी ही एक अत्यंत महत्त्वपूर्ण अपडेट होती. अशा प्रकारच्या महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घेण्यासाठी आताच आपल्या Tech marathi raghu YouTube चॅनलला जास्तीत जास्त शेअर व सबस्क्राईब करा.